आटेगाव खर्डी कसारा ग वर्षा तुझ्या घरात पसारा. आटेगाव खर्डी कसारा ग वर्षा तुझ्या घरात पसारा.
आटगाव खर्डी कसारा ग वर्षा तुझ्या घरात पसारा. आटगाव खर्डी कसारा ग वर्षा तुझ्या घरात पसारा.
ए आई रडते कशाला, तेव्हा देतानी विचार नाही केला. ए आई रडते कशाला ग देतानी विचार नाही केला.
ए आई रडते कशाला ग देताना विचार नाही केला. ए आई रडते कशाला, देताना विचार नाही केला.
आटेगाव खर्डी कसारा ग वर्षा तुझ्या घरान पसारा. आटेगाव खर्डी कसारा ग वर्षा तुझ्या घरान पसारा.
आटगाव खर्डी कसारा ग वर्षा तुझ्या घरात पसारा. आटगाव खर्डी कसारा ग वर्षा तुझ्या घरात पसारा.
ए बापा रडतो कशाला, तेव्हा देतानी विचार नाही केला. ए बापा रडतो कशाला, देतानी विचार नाही केला.
ए बाप रडतो कशाला, देताना विचार नाही केला. ए बापा रडतो कशाला, देताना विचार नाही केला.
आटेगाव खर्डी कसारा ग वर्षा तुझ्या घरान पसारा. आटेगाव खर्डी कसारा ग वर्षा तुझ्या घरान पसारा.
बस बस.